अकोला जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. वाहनाचा कट लागल्याच्या शुल्लक कारणावरून अकोला जिल्ह्यात लाठ्याकाठ्या मारून एका तरुणाची हत्या करण्यात आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीतील दानापूर गावात काल शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली. हिवरखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोविंद पांडव यांनी दिलेल्या माहितीनुसार telhara तालुक्यातील दानापूर गावात काल 16 फेब्रुवारी म्हणजे शुक्रवारी रात्री 8:30 ते 9 वाजताच्या सुमारास मृत देवानंद उत्तम तायडे हा दुचाकीने घरी जात असताना त्याच्या वाहनाचा कट रस्त्याच्या उभ्या असलेल्या काही जणांना लागला. यावरून चांगलाच वाद पेटला आणि हा वाद हत्येच्या टोकापर्यंत पोहोचला. दरम्यान वाहनाचा धक्का लागल्याने देवानंदला मोठ्या प्रमाणात शिवीगाळही झाली. या वादानंतर संतापलेल्या 4 ते 5 जणांनी मिळून देवानंदच्या छातीवर आणि पाठीवर तसेच डोक्यावर जोरदार लाठीकाठीने वार केले. या हल्ल्यात तो जखमी झाला. गंभीर अवस्थेत रस्त्यावर पडलेल्या देवानंदला स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने उपचारासाठी जवळील रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनेच्या नंतर देवानंदचे मारेकरी हे घटनास्थळावरून पसार झालेत. या घटनेची माहिती हिवरखेड पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठले आणि घटनास्थळाचा पंचनामा करून देवानंदचा मृतदेह अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी काही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी सुरू आहे. वाहनाचा कट लागल्याच्या अगदी शुल्लक कारणावरून देवानंद याची हत्या झाली असून आपल्या मुलाची हत्या झाल्याचं समजताच कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय.